नमस्कार, शासन GR या युट्यूब चॅनल आप सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर आताची सर्वात मोठी breaking news म्हणजे सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांसाठी आली दिलासादायक बातमी. त्या संदर्भात या एपिसोडच्या माध्यमातून संपूर्ण अपडेट आता पाहणार आहोत. तत्पूर्वी मी आपण सांगू इच्छितो, आपण चॅनल नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात चला. आजचे अपडेट सविस्तरपणे समजून घेतला सुरू करूया. सेवानिवृत्त झालेल्या व सेवानिवृत्तीच्या उंबरठ्यावर असलेल्या, सेवानिवृत्तीस एक वर्ष राहिलेल्या वर्ग 3 व वर्ग 4 कर्मचाऱ्यांच्या प्रकरणामध्ये अतिप्रदानाची वसुली करण्यात येऊ नये. या संदर्भात राज्य शासनाच्या ग्राम विकास विभागाकडून दिनांक 10/8/2020 रोजी अत्यंत महत्त्वपूर्ण शासन परिपत्रक निर्गमित करण्यात आलेलं आहे. सदर परिपत्रकामध्ये नमूद करण्यात आले आहे की सेवानिवृत्त झालेल्या व सेवानिवृत्तीच्या उंबरठ्यावर असलेल्या वर्ग 3 व वर्ग 4 कर्मचारी प्रकरणामध्ये अतिप्रदानाची वसुली पुढीलप्रमाणे दिलेल्या अभिप्रायानुसार करण्यात येऊ नयेत असे नमूद करण्यात आलेले आहे. यामध्ये सेवानिवृत्त वर्ग 3 व वर्ग 4 कर्मचाऱ्यांना करण्यात आलेल्या अतिप्रदानाची वसुली करण्यात येऊ नये असे नमूद करण्यात आलेले आहे. तसेच निवृत्त वेतनाच्या उंबरठ्यावर असणाऱ्या वर्ग 3 व वर्ग 4 कर्मचाऱ्याकडून अतिप्रदानाची वसुली करण्यात येऊ नये असे सुद्धा नमूद करण्यात आले आहे. तसेच 5 वर्षापेक्षा अधिक कालावधीसाठी अतिप्रदान करण्यात आलेले असल्यास वसूल करण्यात येऊ नयेत. तसेच चुकीने लाभ देण्यात आलेले असल्यास चुकीच्या दुरुस्ती करण्यात येईल. तसेच दिनांक 28 जुलै 2014चे परिपत्रक भावी प्रभावाने लागू करणे योग्य व न्याय उचित होणार नाही असे नमूद करण्यात आलेले आहे. सदर परिपत्रक हे राज्यातील सर्व जिल्हा परिषदांना लागू करण्यात आलेले आहे. परंतु काही जिल्हा परिषदांना शासनाच्या स्वयंस्पष्ट परिपत्रकानुसार कार्यवाही न करता सदर शासन परिपत्रकातील नमूद तरतुदीनुसार कार्यवाही करण्याचे निर्देश अव्वर सचिव महाराष्ट्र शासन यांच्या मार्फत सदर परिपत्रक निर्गमित करण्यात आलेले आहे. तर अशा प्रकारे सेवानिवृत्त कर्मचारी संदर्भात अतिशय महत्त्वपूर्ण माहिती या एपिसोडच्या माध्यमातून आपण पाहिली आहे. जर हा व्हिडिओ आपणास आवडला असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि असेच नवनवीन अपडेट्स पाहण्यासाठी शासन GR YouTube चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.